घाटकोपर पूर्वमध्ये पराग शाह महायुतीचे उमेदवार आहेत आणि पराग शाह हे सर्वात श्रीमंत उमेदवार आहे असं त्यांचं म्हणणं आहे, असं रेकॉर्ड आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, घाटकोपर पूर्वमध्ये महायुतीचा उमेदवार जाहीर करण्यात महायुतीला थोडंसं मागे पुढे करावं लागलं होतं. अखेरीस प्रकाश मेहता आणि पराग शाह यांच्यामध्ये पराग शहाने बाजी मारलेली. पराग शाह यांच्या विरोधात मनसेने उमेदवार दिला आहे, राज ठाकरे यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने उमेदवार दिला आहे Sandip Kulthe. आता एवढ्या मोठ्या संपत्ती असलेल्या उमेदवाराच्या समोरची फाईट जी आहे, लढाई जी आहे, ती साहजिकच अवघड असणार आहे. नेमकी काय मुद्दे असतील किंवा कशी लढाई आहे, कसा प्रचार होणार आहे, या ठिकाणी भाजपचं वर्चस्व आहे आणि गेली अनेक वर्ष भाजपचा हा गड राहिलेला आहे. संदीपजी माझ्यासोबत आहेत, त्याचबरोबर दोन शाखा प्रमुख आहेत ते. नमस्कार. थोडंसं अवघड आहे, म्हणजे साम दाम दंडभेद सगळं सुरू होतो असताना तुमची लढाई अवघड आहे.
असं तुम्हाला वाटत असेल, पण साम दाम दंडभेदमध्ये मनसे कुठेही कमी नाही. मनसे आत्तापर्यंत तुम्ही प्रचाराची सगळी रणधुमाळी बघितली असेल तर मनसे एक नंबरवरचा पक्ष आहे. प्रचारामध्येही सर्वात जास्त आघाडी आहे. घरोघरी आम्ही ज्या पद्धतीने प्रचार करतोय तर जनता उत्स्फूर्तपणे आम्हाला प्रतिसाद देत आहे. मागील पाच वर्षामध्ये जे काय आमदार आणि नगरसेवक होते ते इथे न फिरकल्यामुळे जनतेमध्ये प्रचंड रोष त्यांच्यामध्ये आहे. त्यामुळे आम्हाला असं वाटत नाही की यावेळेस लढाई अवघड आहे. यावेळेस लढाई फार सोपी आहे आणि अवघड त्यांच्यासाठी झालेली आहे. यावेळेसचा पक्ष नंबर एक हा मनसे राहील.
कसं कसं मला सांगा, महाविकास आघाडीचा उमेदवार पण आहे,
बरोबर आहे, महाविकास आघाडीचा पण उमेदवार आहे आणि महायुतीचा पण उमेदवार आहे. महायुतीचा उमेदवार आहे जो आमदार आहे त्याला स्वतःला कळलेलं नाही की तो दोन हजार सतरा ते दोन हजार एकोणीस नगरसेवक होता, त्याच्यानंतर दोन हजार एकोणीस ते आत्तापर्यंत तो आमदार आहे. पण आमदाराचं काम काय, त्यांनी काय करायला पाहिजे, त्यांनी काय केलं पाहिजे, त्यांनी कशा पद्धतीने लोकांशी जनसंपर्क ठेवायला पाहिजे, त्याचा कुठलाही प्रकारचा जनसंपर्क लोकांमध्ये तर नाहीच नाही, पण कामाची पण वानवा आहे. ज्या पायाभूत सुविधा या जनतेला द्यायला पाहिजे होत्या त्या पायाभूत सुविधा देण्यामध्ये अयशस्वी ठरलेल्या आहेत. आज ह्यांच्याकडे सहा सहा टर्म, सात सात टर्म इकडचे आमदारक्या राहिल्यात. ह्यांचं गृहनिर्माण खातं ह्यांच्याकडे होतं जेव्हा सत्ता असताना, त्यावेळेस ज्यावेळेस पॉलिसी बनवल्या त्यावेळेस पुनर्वसनाचे प्रकल्प असतील किंवा पुनर्विकासाचे प्रकल्प असतील ते रखडले. आणि यात प्रत्येक ठिकाणी जेव्हा आज तीस कुटुंबांच्या जागी शंभर शंभर कुटुंब येतात तर त्या बाबतीमध्ये तसं इन्फ्रास्ट्रक्चर असायला हवं होतं, म्हणजे मलनिसारण वाहिन्या असतील, रस्ते असतील. आणि सर्वात मोठं आणि सर्वात आ वासून बसलेला प्रश्न आहे की जो पार्किंग, या सगळ्या प्रश्नांमध्ये हे अपयशी ठरताना दिसलेले आहेत. आणि या सगळ्या प्रश्नांच्यामुळे आज घाटकोपरची जी दयनीय अवस्था झाली आहे ती अतिशय विचित्र आहे. तुम्ही रमाबाई कामराजनगरमध्ये याल तर इथे नुसता दोन तासाचा पाऊस झाला तर गुडघ्याभर पाणी साचतं.
हेच आमदार आणि नगरसेवक सांगतात की वरतून ब्रह्मदेव जरी आला तरी काय वाचवू शकत नाही, कारण समुद्र सक सपाटीपासून हे सखल भाग आहे, हा जवळचा भाग आहे. अहो मूर्खांनो, कोकणामध्ये जा, कोकणामध्ये जाल तर समुद्र सपाटीलाच गाव आहेत, नदीच्या किनाऱ्यालाच जाते गाव आहेत, मग तिथे का नाही पाणी भरतो? तिथे काय सिस्टीम केली आहे जरा बघितली का?
तुमचे प्रचाराचे मुद्दे नेमके काय असतील, म्हणजे काय तुम्हाला काय करायचं आहे समजा आमदारकीसाठी तुम्ही निवडून आलात?
बघा, हे जे आम्ही सांगितलं की हे जे मुद्दे आहेत हे फार रॉकेट सायन्सचे मुद्दे नाहीत, फार सहज आणि सोपे आणि सहजरित्या शक्य होणारे विषय आहेत. ह्याच्यामध्ये तुमच्यामध्ये ती इच्छाशक्ती पाहिजे, ती काम करण्याची ताकद पाहिजे. ज्यावेळेस हे सगळे प्रश्न मनसेला निवडून देतील तर हे सर्व प्रश्न आम्ही मार्गी लावू शकतो असा आम्हाला ठाम विश्वास आहे.
राज ठाकरे यांनी म्हटलं की मनसेची सत्ता जर आली तर भोंग्याचा जो प्रश्न आहे तो पुन्हा पुढे आणू आणि सगळे भोंगे बंद करू. एक विशिष्ट समाजाचं नाराजी आहे.
नाही, अशी काही नाराजी आम्हाला कुठे दिसलेली नाही. साहेबांचं जे म्हणणं आहे आता त्या समाजालाही हळूहळू पटायला लागलं आहे की जो भोंग्यांमुळे त्रास होतोय, आम्हाला त्यांच्या धर्माबद्दल किंवा त्यांच्या इतर गोष्टींबद्दल नाराजगी नव्हती, पण तुमच्या त्या भोंग्यांमुळे जर आज सकाळपासून संध्याकाळपर्यंत लोकांना त्रास होणार असेल तर ते भोंगे उतरवले पाहिजेत. मग त्यांचंच असो वा आमच्या समाजाचे पण असो, तुमचे सण आहेत, त्या सणाच्या वेळेस भोंगे वाजले तर आमच्या कोणाचे तसं ना नाराजगी नाहीच आहे त्या विषयांवर.
Sandip Kulthe यांचा प्रचार सुरू आहे आणि कामराजनगर रमाबाई नगरमध्ये मोठी वस्ती आहे, तिथे मोठे मतदार आहेत. लोकसभेला या मतदारांनी महाविकास आघाडीच्या बाजूने मतदान केलं होतं. रमाबाईचे जे गट शाखा प्रमुख आहेत ते माझ्यासोबत आहेत. एकूण काय परिस्थिती, लोकसभेची परिस्थिती जर पाहिली आपण तर मतदारांमध्ये जाताना काय पाहायला मिळतं? राज ठाकरे यांनी ज्या प्रकारे जे पक्ष फुटतात, फोडाफोडी करतात त्यांना काही तुम्ही मत देऊ नका असं म्हटलं आहे, पण आता एक प्रश्न असा आहे की भाजपसोबतच मनसे आहे की काय असं म्हटलं जातं, कारण भाजपचे जे प्रदेश अध्यक्ष आहेत मुंबईचे त्यांनी अमित ठाकरे यांना पाठिंबा दिला.
सध्या तरी स्थिती जी आहे, तुम्ही जे म्हणताय की बाबा फोडाफोडीचं राजकारण हे तर चाललेलंच आहे, पण यामध्ये राजसाहेबांची जी मेन भूमिका आहे ती भूमिका महाराष्ट्राचा जो जो ब्लू प्रिंट आहे त्यासाठी जो आराखडा आहे तो महाराष्ट्राचा कसा घडवायचा आहे हे त्यांनी स्पष्ट केलेलं आहे आणि विकास कसा घडवायचा आहे याबद्दल त्यांनी पूर्ण महाराष्ट्राला सांगितलेलं आहे. आणि त्यांनी सांगितलेलं आहे की एक संधी देऊन आम्हाला बघा की आम्ही कसं महाराष्ट्र घडू शकतो त्या बाबतीत.
ते मतदारांपुढे कसं ठेवतात?
तर मतदारांच्या पुढे म्हणजे आम्ही जी आमच्याकडे जो विकास आराखडा जो ब्लू प्रिंटनुसार आहे तो आम्ही सर्वांना पाहायला लावतो, सर्वांना ते ऐकवतो. ठिकठिकाणी त्यांनी आम्ही त्यांचे व्हिडिओ हे केलेले आहे, त्यानुसार आम्ही जनतेमध्ये जनतेसमोर सांगतो पण की आम्हाला एक संधी महाराष्ट्राला देऊन तुम्ही विकास आराखडा जो आहे त्याची तुम्ही एकदा पाहणी करा, एकदा ऐका आणि त्यानुसार तुम्हाला समजेल की जर समजा हा विकास आरा आराखडा महाराष्ट्राचा असेल तर आमच्या विभागात जेव्हा जो आमदार येईल त्यासाठी राजसाहेब ती घडवायचं काम कसं करेल त्या विभागामध्ये.
कामराजनगरमध्ये मनसेचे नगरसेवक होते पण ते आता एकनाथ शिंदे गटात आहेत. कामराजनगरचे शाखा प्रमुख मनसेचे माझ्यासोबत आहेत. अविनाशजी, म्हणजे मनसेचा किल्ला असं म्हणता येईल, पण तो आता एकनाथ शिंदेकडे गेला आहे. आता कशी लढाई आहे?
बघा, याला आम्ही लढाई नाही समजत.
ज्या व्यक्तीला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने निवडून आणलं आणि मनसे सोडून जर ते कोणत्या पक्षामध्ये गेले तर मला असं वाटतं ही लढाई कसली आहे, हा सरळ सरळ विजय आहे. कारण माता रमाबाई आंबेडकर नगर आणि कामराज नगर इकडची जी स्लम वस्ती आहे, सन्माननीय राजसाहेब ठाकरेंवर खूप प्रेम करते आणि फक्त राजसाहेबांवर प्रेम नाही हो, आमचे जे उमेदवार आहेत Sandip Kulthe यांनी इकडे रस्त्यांचे जे प्रश्न आहेत हे घेतले, हा जो पेट्रोल पंप मागे पडलेला ह्याचा विषय त्यांनी घेतला, परत तुम्हाला सांगतो त्याच्यानंतर इथे पाण्याचा प्रश्न होता हा त्यांनी घेतला, राजावाडीमध्ये रुग्णांची म्हणजे एखाद्या गुराढोरासारखी तिकडे वागणूक मिळते हे प्रश्न त्यांनी घेतले. आणि मग जर रोजगार मेळावा घेतात, अनेक मुला मुलींच्या विद्यार्थ्यांचे हे ॲडमिशनचे जर काही कामं असतील तर हे करून देतात, की मग जर मनसेचा जर समजा एक असा एक पदाधिकारी जर लोकांची कामं करतोय तर मग अशा पदाधिकाऱ्याला निवडून द्यायला सन्माननीय राजसाहेब ठाकरेंनी उमेदवारी दिली. मग मला सांगा, हे जे पराग शाह आहेत आमदार, हे गेल्या पाच वर्षापासून आम्ही प्रत्येक सभेमध्ये जातो, फक्त एवढंच विचारतो की बाबा आमदाराला तुम्ही ओळखता का, हात वर करा. सगळ्यांचे हात खालीच असतात. आमदार तुम्हाला कधी भेटलाय का? कोण हात वरच करत नाही. मग मला सांगा, हे जे लोक म्हणजे जे आपण निवडून देतो ह्यांचा काय फायदा आहे? आमच्या स्लम वस्तीला काय फायदा आहे?
आता का रमाबाई नगर आणि कामराज नगरचे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नासाठी कधी काम करताना पाहिलं?
अजिबात नाही. रमाबाई बघा, आमच्या इकडे ना गल्ल्या घरं उंच झाली आणि गल्ल्या खाली झाल्या.
काय प्रश्न आहेत?
परत तुम्हाला सांगतो, आमच्या इकडे काय होतं, नगरसेवक पण पाण्याची पाईपलाईन टाकतोय, आमदार पण पाण्याची पाईपलाईन टाकतोय, पण पाणी मात्र एकाही नळाला येत नाही. आमच्याकडे पोलीस वसाहत मोठी आहे, शांतीसागर, दक्षता यांचा गेल्या वीस वर्षापासून या ठिकाणी विकास थांबलेला आहे, चाळींचा प्रश्न सुटलेला नाहीये. मग मला सांगा, पावसाळ्यामध्ये ज्या पोलिसांना ज्या बिल्डिंग्स बांधून दिलेल्या आहेत, अहो ती मुलं त्या मुली ज्या वेळेला जेवतात खाली सर, वरून त्यांच्या स्लॅब कोसळतो, त्यांच्या लिफ्ट्स खाली पडल्या. आणि रमाबाई नगरमध्ये बेरोजगारी हा मोठा प्रश्न आहे. म्हणजे सगळं सर या ठिकाणी लाईट्स असतील किंवा बऱ्याच काही गोष्टी असतील, या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा विकास झालेला नाही.
रमाबाईचं रिडेव्हलपमेंट होणार होतं ते कुठपर्यंत आलंय?
हा
काय अडचणी काय आहेत, का होत का नाही? आता महायुतीचं सरकार म्हणते की आता सगळं प्रोजेक्ट पास केलं.
नाही, महायुतीचं सरकार फक्त बोलाचा भात आणि बोलाची कडी आहे. आत्ता जो काय प्रकल्प चालू आहे तो एम एम आर डी एचा प्रकल्प चालू आहे, जो पूर्वद्रुतगती महामार्ग आहे तो पुढे त्यांनी वाढवलेला आहे. त्या ब्रिजचं बांधकाम आहे, पण त्या ब्रिजचं बांधकामाच्या वेळेस जवळपास पंधराशे ते सोळा झोपडं म्हणजे सोळा हजार झोपड्यांचा प्रकल्प ह्याच्यामध्ये बाधित होणारा तो वेगळा आहे. पण त्याच्यामध्ये वन खात्याची सोळाशे जमिनींच्या झोपड्या ज्या आहेत त्यांचा प्रश् प्रश्न अजून त्यांनी प्रलंबित ठेवलेला आहे, तो मार्गी लावणं गरजेचं होतं.
त्याच्यानंतर आज जे ट्रान्सफर फीज असतील किंवा इतर पण ज्या अकॉमोडेशन फीज असतील त्या रद्द करणं गरजेच्या होत्या, त्या त्यांनी अद्यापपर्यंत केलेल्या नाही. त्याच्यामुळे तो प्रकल्प संथगतीने चालताना दिसत आहे. लोकांच्या ज्या काय मागण्या आहेत, तुम्ही काय अम्युनिटीज देणार आहात, कशा पद्धतीचा विकास असेल, आमच्या इमारती नेमक्या कुठे वसतील, आम्हाला कशा पद्धतीची घरं असतील, या सगळ्यांचा अभाव आज त्या पद्धतीने दिसतोय. विकासाची त्यांची इच्छा असेल, अपेक्षा असेल, त्याला कधी मनसेने विरोध नाही केला, पण त्या विकासाच्या नावाखाली तुम्ही भकास करू नका असंच मनसेचं ठामपणे मत राहिलं आहे. आणि या गोष्टीला मनसेच्या लोकांचाही एक पाठिंबा मिळतो. आणि प्रत्येक वेळेस आम्ही या जेव्हा भूमिका मांडतोय तर आज त्या सोळाशे वनक्षेत्रातल्या येणाऱ्या जमिनींना सुद्धा घरं देण्याची मागणी आम्ही मनसेने केलेली आहे.
या निवडणुकीमध्ये लाडकी बहीण योजना जी आहे ती मोठ्या प्रमाणावर त्याचा प्रचार केला जातोय महायुतीकडून. आता लाडकी बहीण योजना आहे, पंधराशे रुपये खात्यात मिळाले, तुम्ही आता मतदान मतदाराकडे जाता तर त्यांचं कल कुणाकडे असतो, महायुतीकडे असतो की तुम्हाला हा ताई आम्ही बघू?
कसं आहे, आम्ही जातोय दरवा दारोदारी जातोय. लाडकी बहीण योजनाही चालू केली आहे सरकारनी, पण लाडकी योजना ही अक्षरशः फेल झालेली आहे. कारण आता महिलांना समजलं आहे.
फेल कसं, अडीच कोटी लोकांना पैसे मिळाले.
सांगते मी, भले अडीच कोटी पैसे ना अडीच कोटी महिलांना पैसे मिळालेत, पैसे कोणाचे? आमचेच आमचेच पैसे आम्हाला रिटर्न करता येत आहे. हे महिलांना कळलं आहे की आमचेच पैसे आम्हाला रिटर्न करतात आहे आणि सरकार आता होती म्हणून आता पुढच्या महिन्यात, पुढच्या वेळेला जर सरकार नाही बसली, महिलांना पैसे कोण देणार? त्यापेक्षा महिलांना कामं देणं गरजेचं होतं, महिशा महिलांना उद्योगधंदे देणं गरजेचं होतं. पैसे देण्यापेक्षा उद्योगधंदे दिले असती, कामं दिली असती, महिलांनी बारा महिने बसून आपल्या प परिवारांना सांभाळलं असतं, आपल्या मुलाबाळांना शिकवलं असतं. पंधराशे रुपये देऊन महिलांचं घर नाही चालत. आज आम्ही पण कितीही कितीही म्हणजे कासकसर केली, काही केलं तरी पंधराशे रुपयात घरं नाही चालत. पंधराशे रुपये ही लाच दिली आहे महिलांना, महिलांची मतं विकत घेतली आहेत पंधराशे रुपयामध्ये सरकारने. आणि हे आता सगळ्या महिलांना कळलंय, महिला सज्ञान झाल्या.
महायुतीचे जे नेते आहेत म्हणजे मुख्यमंत्री असेल, उपमुख्यमंत्री असेल, ते म्हणतील की आधीचं सरकार देतच नव्हतं, आम्ही थोडं दोन दोन पैसे तरी देतो. ही लाच कशी असते?
लाचच आहे ती. आम्ही आधीच्या सरकारकडे पण मागितलं नाही आणि आणि आत्ताच्या सरकारकडे मागितलंय. सरकारला भीती आहे म्हणून त्यांनी महिलांना पैसे दिलेत. कसं आहे की एका घरात एका महिलाला पैसे दिले म्हणजे एका घरात चार मतदान फिक्स झालं असं असतं. एक महिलांनी मतदान केलं म्हणजे घरातले चारही जण मतदान करणार, हे सरकारला नाही सगळ्यांनाच माहिती आहे. म्हणून महिलांचं मतं विकत घेण्याची कामं केली. ही लाच आम्ही तर नव्हती मागितली, ही लाचच दिलेली आहे. आता ह्याच्या पुढे काय होणार? ह्याच्या पुढे सरकार देणार पैसे नाही. उलट सरकारने जर महिलांना उद्योगधंदे दिले असते ना तर कदाचित महिलांचं मतपरिवर्तन नक्कीच झालं असतं.
अजितदादा म्हणतात की सेहेचाळीस हजार कोटी रुपये ठेवले,
हो हो बरोबर आहे, सेहेचाळीस कोटी ठेवलेच असतील ना, आमच्याकडनं लुबाडलेले आहेत. एवढी महागाई झाली, आम्ही एवढे टॅक्स भरतोय, सर्वसामान्य माणूस, सर्वसामान्य माणसं जी कामं करतात त्याच्यावर टॅक्स भरला जातोय, त्यांचे पैसे लुबाडतात तर देणारच आहे. ते कुठे त्यांच्या खिशातून पैसे देतात आहेत? आमचेच पैसे आम्हाला परत मुळीच होणार नाही.
त्याचा फायदा महायुतीला नाही होणार. तुमच्याशी इंटरॅक्ट करताना महिला काय म्हणतात?
महिला हेच म्हणतात आहे की काय फायदा, आत्ता आम्हाला पैसे दिले, आता आमचं घर चला ठीक आहे, पंधराशे रुपयात काहीतरी आम्ही चपाती भाजी खातोय, पण नंतर काय, नंतर कोण देणार? त्यापेक्षा आम्हाला उद्योगधंदे दिलेच तर जास्त. महिलांमध्ये पूर्णपणे नाराजगी आहे, कारण महिलांना कळलं की ही मतं विकत घेण्याची कामं आहेत.
पराग शाह जे आहेत त्यांच्या बलाढ्य लोक उमेदवार आहेत महायुतीचे आणि त्यांच्यासमोर मनसेचे Sandip Kulthe आणि त्यांचे कार्यकर्ते, मनसेचे कार्यकर्ते कशा प्रकारे रिंगणात आहेत हे जाणून घेण्याचा मी प्रयत्न केला. मी इथेच थांबतो. व्हिडिओ जर्नलिस्ट कामेश Vilas Athawale, news state Maharashtra.